बारामतीमध्ये घड्याळ चिन्हाचा उमेदवार निवडून द्या असं आवाहन अजित पवारांनी बारामतीकरांना केलंय. तर टाळी एका हाताने वाजत नाही असं म्हणत अजित पवारांनी नाव न घेता शरद पवारांवर टीका केली आहे. आज ajit pawar बारामतीमध्ये बोलत होते.
हा तुमचा विकासाचा वेग baramati तालुक्याचा baramati Lok Sabha मतदारसंघापर्यंत सगळीकडे सर्व दूरपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला आपल्या विचाराचा खासदार हा निवडून दिला पाहिजे. मी आपल्याला विश्वास देतो. मी गेले 32 वर्ष काम करत असताना माझ्या बारामतीकरांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन न देण्याचं काम केलं. काही जण भावनिक करण्याचा प्रयत्न करतील. मागं अशा प्रकारचा प्रसंग कधी बारामतीकरांच्यावर ओढवलेला नव्हता. तो येऊ नये अशी माझी मनोमन भावना होती, परंतु शेवटी एका हाताने टाळी वाजत नाही, दोन्हीकडनं तसा प्रकारचा प्रतिसाद मिळायला लागतो.